खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
तपस्या, प्लीज बोल की तू स्वतःहून माझ्याशी लग्न केलंस. आजपर्यंत कितीतरी वेळा तू खोटं बोललीस. आज एक खोटं, प्लीज, फक्त एक खोटं माझ्यासाठी बोल. I promise, मी तुला कधीच कुठलाच त्रास होऊ देणार नाही. चूक झाली माझी जे मी गाफील राहिलो. तुझा भूतकाळ शोधण्याच्या नादात माझं वर्तमानाकडे दुर्लक्ष झालं आणि ज्याचा या शौर्याने फायदा घेतला. एकदा मला या सगळ्यातून सही सलामत सुटू दे, मग मी बघतो या शौर्याकडे.
सम्राट मनातल्या मनातच बोलत होता. आज ती काय उत्तर देणार याकडेच त्याचं आणि बाकी सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. काही बोलायच्या आधी मला एकदा शौर्यसोबत बोलायचंय. तसं सगळ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं, पण सम्राटच्या चेहऱ्यावर मात्र राग पसरला. तपस्याचं शौर्यशी बोलणं त्याला मंजूरच नव्हतं.
हम्म, ठीक आहे, बोल काय बोलायचंय.
इथे नाही शौर्य, माझ्यासोबत दोन मिनिटं बाहेर चल. तपस्याने सम्राटवर एक नजर टाकली. तो सध्या खाऊ का गिळू अशा नजरेने तिच्याकडे बघत होता, पण त्याच्या नजरेला भीकही न घालता ती सरळ बाहेर निघून गेली. शौर्य सुद्धा तिच्या पाठोपाठ बाहेर गेला.
हम्म, बोल आता, काय बोलायचंय?
शौर्य, तू आज मला खरं खरं सांग, सम्राटने खरंच माझ्या आईला मारलं होतं का?
तपस्या, मी ऑलरेडी सगळ्या डिटेल्स तुला दाखवल्या होत्या. ज्या गाडीने तुझ्या आईचा ऍक्सिडेंट झाला ती गाडी सम्राट खानविलकरच्याच नावाने रजिस्टर होती आणि तुझ्या सांगण्यावरूनच मी ती केस रिओपन केली, ज्याचा तपास अजून सुरू आहे. सम्राटने खरंच तुझ्या आईला मारलं होतं की नाही हे अजून सुद्धा सिद्ध व्हायचंय, पण ती गाडी त्याचीच होती एवढं मात्र नक्की.
हो शौर्य, ते तर सगळं मी पण पाहिलंय. पण ती गाडी त्याची होती म्हणून तो ऍक्सिडेंट त्यानेच केला असं नाही ना? कदाचित तेव्हा गाडीत दुसरं कोणीतरी असू शकेल.
असेलही कदाचित, ती शक्यता नाकारता येणार नाही. पण तू इथे फक्त तुझ्या आईसाठी आली नव्हतीस, राईट? माझ्यासारखंच तुला सुद्धा त्याची इल्लीगल कामं जगासमोर आणायची होती. तुला सुद्धा तुझं पत्रकार असल्याचं कर्तव्य पार पाडायचं होतं ना? हे बघ तपस्या, तुझ्या आईच्या केसमध्ये तरी शंका कुशंकेला जागा आहे, पण माझ्या भावाची केस क्लिअर आहे. सम्राटने जरी स्वतःहून तो ऍक्सिडेंट केला नसला तरी त्याच्याच सांगण्यावरून तो ऍक्सिडेंट करवला गेला होता आणि याचे सगळे पुरावे माझ्याकडे. मी ठरवलं असतं ना तर आशिषच्या मर्डरच्या गुन्ह्याखाली केव्हाच त्याला अटक केली असती. पण इथे प्रश्न फक्त माझ्या भावाचा नाही, इथे प्रश्न इतर लोकांचाही आहे. जी इल्लीगल कामं तो करतोय ना, त्यात त्याचे अजून काही साथीदार आहेत आणि त्या सगळ्यांपर्यंत मला सम्राट थ्रूच पोचायचंय. आणि तू माझ्यामुळे या सगळ्यात अडकलीस की काय याचं गिल्ट सुद्धा माझ्या मनात होतं, म्हणून मी तुला सोडवण्यासाठी तुझ्या फॅमिलीची मदत घेतली. त्याबद्दल I am sorry. पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मी तुला मन मारून त्या माणसाच्या ताब्यात कैद्यासारखं राहायला मजबूर झालेलं नाही बघू शकत आणि म्हणून मला हे सगळं करावं लागलं. एक गोष्ट लक्षात ठेव तपस्या, इथे प्रश्न फक्त तुझ्या आईचा किंवा माझ्या भावाचा नाहीये. इथे प्रश्न आहे त्याने केलेल्या गुन्ह्यांचा आणि त्यात भरडल्या गेलेल्या काही निष्पाप लोकांचा. तुझ्या आईच्या केसचा तपास अजूनही सुरू आहे. सध्या तरी ती गाडी सम्राट खानविलकरच्याच नावाने रजिस्टर होती एवढंच आपल्याला माहिती. पण तो त्या गाडीत प्रत्यक्ष हजर होता की कोणीतरी दुसरंच ती गाडी चालवत होतं हे अजूनही सिद्ध झालं नाही. भविष्यात कदाचित तो तुझ्या आईचा गुन्हेगार नाहीये असंही सत्य तुझ्यासमोर येऊ शकतं. पण एक सत्य तू कधीही नाकारू शकत नाही की तो या देशाचा आणि इथल्या जनतेचा गुन्हेगार आहे. पैसे कमवण्यासाठी जो मार्ग त्याने वापरलाय तो कायद्याच्या विरुद्ध आहे आणि त्याच्या याच मार्गात येणाऱ्या कित्येकांच्या जीवांचा बळी देऊन तो आज इथपर्यंत पोहोचलाय.
तू जरी फक्त तुझ्या आईसाठी इथे आली असलीस ना, तरी मी फक्त माझ्या भावासाठी आलेलो नाहीये. मला जर फक्त माझ्या भावाचा बदला घ्यायचा असता तर मी खूप आधीच त्याला न्याय मिळवून दिला असता. पण आता मला फक्त त्याला एकट्याला न्याय मिळवून द्यायचा नाहीये. मला त्या सगळ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे ज्यांना सम्राटमुळे खूप काही सोसावं लागलं. त्याच्यामुळे काही घरातले कर्ते पुरुष मेले आणि त्यांची फॅमिली आज उघड्यावर पडले. त्या प्रत्येक व्यक्तीला मला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि त्यासाठी मी जे काही शक्य होईल ते सगळं करणार. तू आज जरी त्याला प्रोटेक्ट केलं ना तरी मला त्याने काहीही फरक पडणार नाही. मी इथून निघून जाईन आणि माझ्या कामाला लागेन. त्याच्यावर अजूनही दुसऱ्या बऱ्याच केसेस चालू आहेत. मी त्यांच्या खोलापर्यंत जाण्याचा प्रयत्न करेन. पण हो, आज जर तू त्याला प्रोटेक्ट केलंस तर मात्र तुला त्याच्यासोबत संसार करावा लागेल. एका अशा माणसासोबत जो कायद्याचा रक्षक नाही, भक्षक आहे. पैसे कमवण्याच्या हव्यासापायी त्याने कित्येक लोकांचा बळी दिलाय. हे बघ तपस्या, मी तुला कोणत्याही गोष्टीसाठी फोर्स करणार नाही. फक्त जो काही निर्णय घेशील तो सारा सार विचार करून घे, इतकंच म्हणेन. आणि हो, मी तेव्हाही हेच म्हणालो होतो आणि आत्ता पुन्हा हेच म्हणेन की तुझ्या आईला मारणारी गाडी सम्राटची होती, पण तो तुझ्या आईचा मर्डरर आहे की नाही हे अजून तरी सिद्ध व्हायचंय. पण हे समजल्यानंतर तू स्वतःहून माझ्यासोबत या मिशनवर यायला तयार झाली होतीस. मी तुला कोणत्याही बाबतीत कसलाही फोर्स केला नव्हता आणि आजही करणार नाही. तेव्हा जसं तू तुझ्या डोक्याने विचार करून निर्णय घेतलास तसाच आज सुद्धा स्वतःच्या डोक्याने विचार करूनच निर्णय घे. एवढं बोलून तो आत निघून गेला. शौर्याच्या बोलण्याचा विचार करत तपस्या काही वेळ तिथेच थांबली आणि ती सुद्धा आत आली. बाबा, मला तुमच्यासोबत घरी यायचंय. तसे सगळे तिच्या तोंडाकडे बघू लागले. सम्राटने डोळे गच्च मिटून श्वास आत ओढून घेतला, कारण ज्याची त्याला भीती होती शेवटी तेच घडलं होतं.
म्हणजे हे लग्न तुझ्या मर्जीने झालेलं नाहीये?
आबांच्या विचारण्यावर तिने नाही मध्ये मान डोलवली. यांनी मला किडनॅप केलं आणि जबरदस्ती माझ्याशी लग्न केलं. एवढंच नाही तर गेल्या चार दिवसापासून यांनी मला एका घरात कोंडून ठेवलं होतं.
सम्राट, तपस्या जे काही बोलतय ते खरं आहे का?
आबांच्या प्रश्नावर सम्राटने एकदा तिच्याकडे बघितलं तर ती थंड नजरेने त्याच्याकडे बघत होती, पण ती खरं बोलत असल्यामुळे तिच्या नजरेत कोणतंही गिल्ट नव्हतं.
हो, हे सगळं खरं आहे. मीच तिला किडनॅप केलं आणि जबरदस्तीने तिच्याशी लग्न केलं, कारण माझं तिच्यावर प्रेम आहे, खूप खूप प्रेम आहे.
तसं काही क्षणांसाठी तिच्या मनाची चलबिचल झाली.
मिस्टर सम्राट खानविलकर, तुमचं प्रेम मी समजू शकतो. माणसाने प्रेम करावं, पण स्वतःचं प्रेम समोरच्यावर लादू नये. असं एखाद्या व्यक्तीवर जबरदस्ती करणं हा गुन्हा आहे आणि तो गुन्हा तुम्ही केलाय. प्रेम करणं जर गुन्हा असेल ना, तर हो, केलाय मी तो गुन्हा. मिस्टर खानविलकर, प्रेम करणं हा गुन्हा नाहीये, पण दुसऱ्यावर जबरदस्ती करून त्याला प्रेम करायला भाग पाडणं हा गुन्हा आहे. आणि कदाचित तुमच्या ही गोष्ट लक्षात आली नसेल, पण तपस्याच्या याच स्टेटमेंटवरून हे लग्न ग्राह्य सुद्धा धरलं जाणार नाही. ग्राह्य धरलं जाणार नाही? असं कसं ग्राह्य धरलं जाणार नाही? या हाताने मंगळसूत्र घातलंय मी तिच्या गळ्यात, भांगेत कुंकू भरलंय, अग्नीला साक्षी ठेवून सात फेरे घेतलेत मी तिच्यासोबत. मग असं कसं हे लग्न ग्राह्य धरलं जाणार नाही?
तपस्याने आपल्या विरुद्ध साक्ष दिली याचा त्याला इतका धक्का बसला होता की त्याच रागात तो बडबड करत होता. पण त्या कोणत्याही विधींमध्ये माझी मर्जी नव्हती. मला धमकावून तुम्ही माझ्याशी लग्न केलं होतं. तसा सम्राट खूप रागात तिच्या अंगावर धावून गेला, पण त्या आधीच शौर्यने मध्ये जात त्याला अडवलं.
त्या दिवशी जर मी तुझ्याशी लग्न केलं नसतं ना, तर तू या शौर्याचा हात धरून पळून गेली असतीस. आणि मग काय करायला हवं होतं मी?
पण हे ऐकून सम्राट आणि तपस्या दोघांच्याही घरचे शॉक झाले.
Stop it Samrat.
Shaurya त्याच्यावर जोरात ओरडला. तसं सम्राटला स्वतःची चूक कळाली. रागाच्या भरात आपण काय बोलून गेलोय हे लक्षात येताच त्याने शौर्यला मागे ढकललं आणि तो सुद्धा सुस्कारा सोडत मागे सरकला.
अच्छा,
तर हा पोलीसवाला यार आहे तपस्याचा. बाई बाई बाई, आणि अशा घरच्या मुलीला तू या घरची सून म्हणून घेऊन आलास?
मॅडम, जर आपल्याला काही माहीत नसेल ना तर यामध्ये बोलू नये. एनिवेज, तपस्याच्या स्टेटमेंटवरून तुम्ही दोषी आहात हे सिद्ध होतंय, त्यामुळे मी तुम्हाला अटक करतोय.
तसं आज्ञा, आबा आणि आत्या तिघांच्याही चेहऱ्यावर बारा वाजले. सम्राट मात्र शांत होता, कारण असे कितीतरी अटक वॉरंट याआधी सुद्धा त्याच्या नावाने निघाले होते. त्यामुळे अशा वॉरंट्सना तो भीक घालत नव्हता. त्याला सगळ्यात जास्त जी गोष्ट त्रास देत होती ती म्हणजे तपस्याचं त्याच्या विरुद्ध बोलणं, कारण यावरून तर हेच सिद्ध झालं होतं की तिच्या मनात अजूनही त्याच्याविषयी फक्त आणि फक्त राग आहे आणि त्याच रागामुळे कदाचित तिला त्याचं प्रेम दिसत नाहीये.
Mister Samrat Khanvilkar, you are under arrest.
शौर्यने त्याच्या समोर बेड्या पकडल्या. तसं त्याने तपस्याकडे पाहिलं, पण तिचा चेहरा एकदम शांत आणि निर्विकार होता. चेहऱ्यावर कसलेच भाव नव्हते. काय असेल आता सम्राटची पुढची चाल? स्वतःला अटक होण्यापासून कसं वाचवू शकेल सम्राट? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कमेंट समोर तुमचं नाव नक्की लिहा, ज्यामुळे आम्हाला कळतं की कमेंट कोणी केली आहे ते.